शिवराय मित्रांनो, आपण हे श्री गणेश मोटर्सच्या ऑफिसला मागचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, लक्षात आला असेल. बडा दोस्त वगैरे कव्हर केले होते. जवळपास 6 एक बडा दोस्त आहेत मित्रांनो स्टॉकमध्ये. आता मी तुम्हाला कमर्शियल गाड्या दाखवतो काही. बाकी मित्रांनो, श्री गणेश मोटर्सवर लोनची सेवा उपलब्ध असते. जवळपास 90 ते 95% लोन होतं. त्याचबरोबर सगळ्या गाड्यांचे पेपर जसं की इन्शुरन्स, सर्व्हिस टॅक्स आणि सर्व्हिस टॅक्स आपला व्यवसाय कर्ज असतो तो आणि फिटनेस, असं सगळे पेपर क्लिअर राहतात गाडीचे. त्याचबरोबर तुम्हाला गाडीवर डिस्काउंट पाहिजे असेल 10,000 रुपये, त्यांना सांगा My First Gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिला आहे, सागर भाऊचा व्हिडिओ पाहिला आहे, तुम्हाला जागेवर 10,000 रुपये डिस्काउंट भेटेल मित्रांनो. पहिली गाडी पाहू शकता, महिंद्राची सुप्रो आहे, MH 13चं पासिंग राहील, सातारची गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे, बघू शकता. वरती पाळणा आहे, ओपन बॉडी आहे. 2022चं मॉडेल राहील. 5,70,000 रुपये डिमांड करतोय आपण, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. मी तुम्हाला एकदा आतून बी दाखवतो गाडी, आतून कंडिशन बी पाहू शकता. सीटा बिटा एक नंबर बनवलेली आहेत गाडीचे. 2022, 5,70,000 डिमांड करतोय. पुढची बघू शकता, टाटा एस गोल्ड, MH 45चं पासिंग राहील मित्रांनो. कंडिशन एकदम ओके, नवीन गाडी मित्रांनो. 2023ची गाडी, 5,50,000 रुपये डिमांड करतोय आपण. एक वॅगनर पण आहे, पाहू शकता मित्रांनो. काहीतरी 2-2.5-3 लाख रुपयाला वॅगनर आहे. प्रायव्हेट गाडी, व्हाईट प्लेटमध्ये, CNG model आहे. कोणाला वॅगनर पाहिजे असेल तर वॅगनर पण आहे मित्रांनो, लवकरात लवकर या. बाकी पिकअप पाहू शकता, मोठी पिकअप आहे चांगली, 1.7 टनवाली. मी तुम्हाला बॅच पण दाखवतो. 1.7 टनवाली मोठी पिकअप आहे चांगली. आता हिची डिटेल्स सांगायची झाली तर 2021ची पिकअप राहील, डिझेल मॉडेल आहे. 8.5 लाख रुपये सांगतोय आपण, ऑन टेबल निगोशिएबल राहील. टायरांची कंडिशन वगैरे पाहू शकता. तुम्हाला आतून बी दाखवतो गाडी, आतून बी कशी एकदम नवीन आहे गाडी, बघून घ्या. प्लास्टिकचे सीट म्हणजे प्लास्टिकचा कवर बी उतरलेला नाही सीटाचा अजून, एवढी नवीन गाडी आहे. शोरूममध्ये जसे गाड्या असतात, आता स्पीडोमीटर बघा इथं, स्पीडोमीटरची पन्नी बी अजून जी ती काढलेली नाही मित्रांनो. म्हणजे कसे एकदम नव्या कोऱ्या खट गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल असतात. त्यामुळे तुम्हाला असं फीलच येणार नाही की तुम्ही सेकंड हँड गाडी घेताय, एकदम नवीन गाडी. मागं बॉडी अशी आहे, पाहिजे तशी बॉडी बनवू शकता, ओपन क्लोज किंवा हाय अशी पण वापरू शकता. 2021, 8.5 लाख रुपये, ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबर कॉन्टॅक्ट करून या. अशोक लेलँड दोस्त, MH 12, पुण्याचं जे ते पासिंग राहील गाडीचं. तिची कंडिशन एकदम ओके आहे. वरती पाळणा वगैरे पाहून घ्या. बॉडी अशी ओपन राहील. मी कॅबिन काय दाखवत नाही कारण जागा खूप कमी, दरवाजा बी उघडणार नाही. खूप गाड्या आहेत मित्रांनो, लावायला जागा नाही इथं.
तर मित्रांनो, हिची डिटेल सांगायची झाली तर 2021ची गाडी आहे आणि 7 लाख रुपये डिमांड करतोय. 7 लाख रुपये जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. 10,000 डिस्काउंट पाहिजे असेल तर व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगा, लगेच भेटेल. इंट्रा बघून घ्या पुढची. इंट्रा V30 बरीच डिमांड असते, V30 दाखवा, V30 दाखवा. इंट्रा जवळपास 15 गाड्या आहेत मित्रांनो आपल्याकडे, एवढं लक्षात घ्या. इंट्राचा भरपूर मोठा असा स्टॉक श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहे. MH 15 म्हणजे नाशिकची गाडी राहील, व्हाईट कलरमध्ये. आता मी तुम्हाला चला हिचं एकदा हे दाखवतो, बघून घ्या. इंट्रा कॅबिन एक नंबर आहे, एक नंबर एकदम. मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही इथं गाडी घेतली श्री गणेश मोटर्सवर, असं तुम्हाला फीलच येणार नाही की तुम्ही जुनी गाडी घेताय. एकदम नवी कोरी गाडी आहे. बाकी चला डिटेल सांगतो. 2022ची गाडी, 7.25 लाख रुपये डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील, सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. इंट्रा V10 पाहू शकता, MH 12चं पासिंग राहील. आपल्या सिटीमध्ये चाललेली गाडी. हिचं पण कॅबिन तसंच आहे मित्रांनो. V30चं आता कॅबिन पाहिले ना आपण, सेम तसंच कॅबिन आहे हिचं पण. मी तुम्हाला डायरेक्ट पैसे काय ते सांगतो. 2021ची गाडी, 5.25 लाख रुपये डिमांड करतो. कसं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ऊन पण एकदम खूप कडक ऊन झालेलं आहे. एवढ्या कडक एवढी उन्हात मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुढची पाहू शकता टाटा एस HT model आहे. MH 11चं पासिंग आहे. MH 11 सातारची गाडी आहे. आता मी तुम्हाला हिचे पण पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो, ही जी टाटा एस HT आहे, 2019ची गाडी आहे. 4.25 लाख रुपये डिमांड करतोय आपण. डिझेल गाडी. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या. अजून एक टाटाची एस आहे मित्रांनो, गोल्ड गाडी बघून घ्या. MH 14चं पासिंग राहील. PCMC सिटीमध्ये चाललेली गाडी, ओपन बॉडी राहील हिची. तिचं चला मी तुम्हाला कॅबिन दाखवतो, म्हणजे कसं कॅबिन बी पाहून घ्या. मला कमेंट असतात कॅबिन दाखवत जावा, सीटाची कंडिशन, डॅशबोर्ड वगैरे, तर मी दाखवतो. जेवढ्या शक्य होईल तेवढ्या मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाकी टाटा एस गोल्ड MH 14 Pimpri चिंचवडची गाडी असेल. तिची डिटेल सांगायची झाली तर 2019ची गाडी आहे. 4,35,000 डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. लोन पण करून देऊ गाडीवर मित्रांनो. जवळपास 3.5 लाखापर्यंत लोन होईल गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. पुढची पाहू शकता टाटा एस HT model आहे ही पण. MH 42 बारामतीची गाडी राहील. कॅबिन सेम सेम टू सेम आहे मित्रांनो, त्यामुळे दाखवत नाही. डायरेक्ट पैसे काय ते सांगतो. 2018ची गाडी आहे. 4,15,000 रुपये डिमांड केले तिचे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. आता ही पण HT model आहे मित्रांनो एक, टाटाची एस HT model, 2016ची गाडी असणार आहे. ताडपत्री बघून घ्या, वरती कव्हर केलेली, ओपन बॉडी राहील हिची पण. 2016, 3,30,000 रुपये डिमांड करतोय. पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. सुप्रो आहे मित्रांनो एक ओपन बॉडीवाली. वरती बघून घ्या पाळणा वगैरे. MH 12चं पासिंग राहील. MH 12 पुण्याचं पासिंग राहील. प्रो कंडिशन एक नंबर आहे. 2021ची गाडी, 5 लाख रुपये डिमांड करतो हिचे.
तिचे पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. आजच्या व्हिडिओत जेवढ्या गाड्या कव्हर केल्यात सगळ्या गाड्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. गाडीवर 10,000 रुपये डिस्काउंट पाहिजे असेल तर My First Gaddi चॅनलचा सागर भाऊचा व्हिडिओ पाहिलाय म्हणून सांगा, 10,000 रुपये जागेवर डिस्काउंट होईल. पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक आहे, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला तो कळेल की तुमच्या घरापासून किती लांब आहे श्री गणेश मोटर्स. नंबर पण दिलेले आहेत, स्क्रीनवर नंबर दिसतोय, फोन करा. काही विचारायचं असेल ते विचारू शकता. लोनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स वगैरे किंवा कुठली गाडीची किंमत तुम्हाला कळली नाही तर ती पण विचारू शकता. डाऊन पेमेंट किती करायचं, काय करायचं ते बी विचारू शकता. सगळं काही तुम्हाला पेपर संदर्भात, डॉक्युमेंट संदर्भात काय विचारायचं असेल ते विचारू शकता. बाकी आजचा व्हिडिओ एवढाच ठेवू. तुम्हाला आजच्या व्हिडिओत जेवढ्या पण दाखवलेल्या गाड्या आवडल्या असेल लवकरात लवकर या श्री गणेश मोटर्स सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.